सो हॅलो गाईस, तर तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आमच्या गावात ओवळे ते शिर्डी पादयात्रा येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. मंदिराकडे चाललोय, तर चला तुम्ही भेटू. पालखी आली वाटतं, चला दाखवतो. हा पोऱ्या चाललाय आपला शिर्डीला पायी चालत, त्याच्यासाठी कमेंट टाका ओम साईराम. सो गाईस, तर आता मी मंदिरात चाललोय, तर चला तुम्हाला भेटतो. बघू शकता पब्लिक आलेली आहे गाईस. तुझा ना मी बिग फॅन आहे तुझा.
नमस्कार.
हा, मग नमस्कार, बिग फॅन आहे.
काय भाई, तू असलो सगळं ओके.
तू असल्या म्हणजे बिग फॅन आहे. काहीतरी बोल सबस्क्रायबर साठी.
काय बोलू? करा भाईला लाईक करा.
आता कसं बोलला?
अजून काय बोलू?
एक नंबर. आता आपल्याला आदिरा चायनीज कॉर्नरचा मालक भेटलेला आहे, अमित भुईर.
हो, मी चायनीज खायला.
तर आता देवेशला सोडायला चालले आम्ही शंकर मंदिरापर्यंत. तर चला थोडा भेटतो, दाखवतो. देवेश चालले शिर्डीला 10 दिवस, त्याला सोडायला चालले. चला भेटू. बघा, देवेश चालले चालत सोडायला देवेशला. देवेश, कसा वाटतो तुझा एक्सपिरियन्स?
मस्त आहे, मागच्या फुल एक्सपिरियन्स आहे, फुल चालला.
मजा येईल ना?
मग हाय.
मग पुढच्या वर्षी मी पण येतो. टोकली बघ बघ, गाडी टोकलेली आहे गाईस. बघा, सगळे देवेशला सोडलेलं आहे आणि आता चाललेले आहेत घरी. आणि संध्याकाळी 5 का 6 वाजता निघतील कोणीला परत देवेशला सोडायला. ते देवांशी बोल भेटलेले. देवांशी बोल, काय बोलशील?
शौर्य दादाला ना सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सो गाईस, तर आता आम्ही खोलीला जायसाठी निघलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो खोलीला जाऊन किती मजा करतो. चला भेटू पुढे. गाईस, ट्रॅफिक बघायचं किती लागले भिवंडी साईडला. सो गाईस, तर एकदाची खोलीला पोचलेलो आहे आपण. आता तुम्हाला दाखवतो. देवेश भाई एकदम आरामशीर चिल्ड बसले, एकदम चिल्ड. काय करता बसून शेंगा खाते इथे, एकदम चिल ना रे, एकदम चिल. बघा, जागा धरली त्यांनी झोपाला.
सगळ्यांना एकदा दोन्ही हात वर करून जोरदार आवाज. सद्गुरु चैतन्य गोविंदाजी महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की. देवा मनीता.
सगळ्यांनी एकदा दोन्ही हात वर करून जोरदार आवाज. सद्गुरु चैतन्य गोविंदाजी महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की. देवा मनीता.
तर चला गाईज, या ब्लॉगला इथे एंड करू. देवेश भाईला आपल्या बाय करू आणि आता या ब्लॉगला एंड करायला जातो. नानीला कर नानी.